टाका गाडी, अजिबात ऐकत नाही. चला.
माझ्या बांगड्या फुटल्यात, माझ्या बांगड्या फुटल्यात.
त्यांचं करायचं त्यांना बी. जाऊ दे. ए, चल गाडी. चला, उतरून घ्या, उतरून घ्या, टाका गाडी. सकाळपासून बघतोय तुमचं. चला. जाऊ दे इकडे. जाऊ दे गाडी. जाऊ दे पोलीस स्टेशनला. जाऊ दे. बसा तुम्ही. बसा. चल, चल, आता चला. जाऊ दे पोलीस स्टेशनला. ए, जाऊ दे पोलीस स्टेशनला. चला. ए, चल लवकर पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला जाऊ दे, डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ दे.
काय करताय?
तुम्ही आमच्या विरोधात आहे. ए, चला इकडे.
तुम्ही आमच्या भूमिका ऐकणार आहेत की नाही साहेब? आमच्या भूमिका काय ऐकणार आहेत की नाही?
मी काय बोलतो ते इथं ऐकण्यासारखं आहे का ते?
अहो ठीक आहे ना, मग अधिकाऱ्याला आमचा विरोध तर नोंदवावा लागेल की नाही?
हा, मग नोंदवा ना तुम्ही तुम्ही
नोंदवतोय ना.
मी शारदा राजीव बनसोडे, राहणार दत्तनगरमध्ये. S R A प्रकल्प हे सहा महिन्यापासून आमच्या एरियात आलेला आहे. मी चार महिन्यापूर्वी सुद्धा सरांना सांगितलं, निलेश घटनेकर सरांना, की सर आमच्या लोकांचा बऱ्यापैकी विरोध आहे. विरोध कसा आहे, ते म्हणले की तुमच्या लोकांनी पन्नास टक्के फॉर्म भरले. ते फॉर्म कसे भरले, कुठल्या पद्धतीने भरले, तुम्ही कधी येऊन चौकशी केली का, तुमच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली का? नाही केली. काही लोकांना धमकी आल्या, काही लोकांना खूप पद्धतीने धमक्या पण आलेल्या आहेत. आता मी काही गोष्टी सांगणार नाही कारण की माझ्याही जीवाला धोका आहे, पण माझं घर वाचवायचं म्हणून मी सांगते. मी पोलिसांना सुद्धा काल ए सी पी साहेबांना काल सुद्धा निवेदन दिलेलं आहे, साहेब आमच्यासाठी बचाव करण्यासाठी काहीतरी करा, पण तसं काही झालं नाही. पोलीस प्रशासन अक्षरशः त्यांच्या पाठी गेले, पण आम्हाला कोणीही मदत केलेली नाही. या गोष्टीचं वाईट वाटतं. पोलीस प्रशासन कशासाठी असतं की सामान्य जनतेसाठी असतं. अक्षरशः एस आर एचे लोक, काही गुंड प्रवृत्तीचे लोक त्यांच्या संग घेऊन सर्वे करायला लागले, जबरदस्तीने सर्वे करतात. हे नाही झालं पाहिजे, कारण की आम्ही चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासूनचे रहिवासी आहेत. या गोष्टीचं वाईट वाटतं. जरी एम I D C जागा असली तरी ती आमची मालका हक्काची जागा आहे. आम्ही
आमच्या घरापाशी यायचं नाही. आम्ही एकनिष्ठ, आम्ही सांगू.
पाहिजे ना.
पहिलं कुटुंब एक होतं, आता डबल झालं. त्यांची त्यांनी वर बांधले, खाली एक कुटुंब वर एक. एकाला भेटणार तर तो
पैसे नाहीत, काम नाहीत, हा कशाने खायचं आम्ही? कुठली खायचं आणि कुठून याला पैसे द्यायचं? काय आणि भाड खाऊ म्हणतात. ए तुझ्या काम तुझ्या घरापुरतं बोल म्हणून गेलाय तो, त्या मला कमवून खायला घालतोय का? आणि तर हाय ती झोपडं मोडायला लागले ती आमच्या आमच्या झोपड्यातच आम्हाला मरू द्या ना. हा?
आम्हाला इथंच पाहिजे, इथंच पाहिजे आमचं, आम्हाला हेच बरे.
किती वर्षापासून तुमचे घर आहेत?
ही पन्नास वर्षापासून आहे.
या अगोदर तुम्हाला पूर्वकल्पना दिली होती का बिल्डरने किंवा
कोण्या नाही दिलं, कोण्या नाही दिलेला, आम्हाला माहिती नाही. चोरून फॉर्म भरलेले, आम्हाला माहितीच नाही काय.
आज पन्नास वर्षाच्या पुढून झोपडपट्टी बसलेली आहे. आम्हाला घरपट्टी, आम्हाला आमची नोंद आहे, तेवढीच आमची नोंद आहे ना.
चारशे लिहिले त्या मान्यता देत असेल तर बघू, नाही तर त्यांचं काही नाही. माझ्याकडे अख्खा पुरावा आहे, मी माझं बघन.
आधी जे काय कोणी कुठला बिल्डर आहे, तो शासनाचा आहे तो का प्रशासनाचा आहे तो का भारत शासनाचा आहे तो कोणाचा आहे तो माहित नाही, पण सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन आधी त्या लोकांची व्यवस्था, त्या लोकांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यायचं ना, किंवा त्यांना घर पाहिजे का नाही पाहिजे, त्यांना पुनर्वसन करायचं की नाही करायचं, त्यांची राहण्याची व्यवस्था कुठे तुम्ही गल्यागोदरांमध्ये करणार का एखाद्या मैदानात करणार ते तर बघा. आता शरद नगरचं ते उठवलं तर त्या लोकांची परवड आम्ही पाहिली, त्या लोकांना अजूनही नीट घरं भेटली नाहीत. या लोकांचं काय, एवढे मोठे पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून लोक इथे राहतात, मग त्या लोकांचं काय, त्या लोकांचं ऐकून घेऊ नये कसं काय त्या बाईला एका एक उचलून घेऊन जाता तुम्ही?
काय मागणी तुमचं?
हा?
मागणी काय?
मागणी काय, आम्हाला चांगले ते करा तुम्ही डेव्हलपमेंट करा, तुम्ही स्मार्ट सिटी, पण लोकांना विश्वासात घ्या, लोकांना कमीत कमी त्यांना पुरेल असं फॅमिलीला तेवढं तर घर तुम्ही देऊ शकता ना. तुम्ही दिलं यांचे घर.
कुणी आमच्याकडे आलेले नाही, काही सांगितलेलं चर्चा काही झाली नाही.
स्थानिक लोकांशी चर्चाच नाही.
हे डायरेक्टच घुसले. एकदा सोडून तिसरी वेळेस आहे मॅडम यांची. मग आम्ही कसे नंबर टाकू देव घरावर ते आम्हाला तुम्ही सांगा.
लोक टोटल लोकांना याचा पूर्व माहिती नाही.
काहीच माहिती नाही.
आमचं स्पष्ट म्हणणं आहे, मोठा चौक आहे, मोठा एरिया, त्या चौकात बसून घ्या, बिल्डरने बोलून घ्या ना.
आणि फॉर्म कसे भरले मॅडम मी ते पण सांगते. चला तुमचं त्यानं भरलाय, तुमचा नाही, तुम्ही नाही भरले, तुमचं घर उठल, पुन्हा तुम्ही काय बेघर होचाल असं म्हणून म्हणून भरू घरात घुसून फॉर्म भरल्यात.
असं येणार ना पण.
टाका गाडी, अजिबात ऐकत नाही. चला.
त्यांचं करायचं त्यांना बी जाऊ दे पण. चल गाडी. चल गाडी. चला, उचलून घ्या, उचलून तिला टाका गाडी. टाका बसून बघतोय तुझं. चला, जाऊ दे तिला. जाऊ दे गाडी. जाऊ दे पोलीस स्टेशनला जाऊ दे. बसा तुम्ही, बसा. चल चल, आता चल, आता जाऊ दे पोलीस स्टेशनला. ए, जाऊ दे पोलीस स्टेशनला. चला, ए, चल लवकर पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला जाऊ दे, डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ दे.
ए ए साईडला.
पुढं घे ना, शूट घे सगळं.